आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीका केल्यामुळे घनसावंगी तालुक्यातील ओबीसी समाजाने संजय गायकवाड यांच्या पुतळ्याचे दहन केले असून घोषणाबाजी करत सरकारवर जोरदार टीका केली आहे.
हे सरकार जातीवादी असून सध्याच्या सरकारमध्ये मराठा समाजाचे आमदार जास्त असल्यामुळे हे आमदार आणि ओबीसी समाजाच्या नेत्यांविरुद्ध अपशब्द वापरून MAHARASHTRAतील सर्व ओबीसी समाजाचा अपमान करत आहे. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकात संपूर्ण ओबीसी समाज त्यांना दाखवून देईल, अशा यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
याचा अर्थ असा दिसून येतो का की मराठा समाजाच्या आमदाराची संख्या जास्त झाली म्हणून ओबीसी समाजावर अन्याय होतो?
नक्कीच ते आज राजसत्तेमध्ये जास्त असल्यामुळे या मराठा समाजातील आमदारांना सत्तेचा माज आलेला आहे आणि तो माज येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये ओबीसी समाज नक्कीच उतरल्याशिवाय राहणार नाही. काल जातीवादी संजय गायकवाड, ज्याचे थोबाडसुद्धा नीट नाही, या हरामखोर आमदाराने आदरणीय लोकनेते ओबीसीचं दैवत नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा किंवा कमरेत लात घालून बाहेर काढा अशी भाषा वापरली. या हरामखोर आमदाराला नक्कीच ओबीसी समाज येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत याच्या कमरात नाही, याच्या बुडावर लात घालून त्याच्या मतदारसंघाच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात शंभर टक्के जे जे आमदार ओबीसीच्या विरोधात असतील, ओबीसीच्या विरोधात षडयंत्र करत असतील, या आमदारांना येणाऱ्या काळात ओबीसी समाज हा धडा शिकवल्यास राहणार नाही. कारण गेल्या अनेक वर्षापासून ओबीसी समाजावर अन्याय अत्याचार होत आलेला आहे आणि ओबीसी समाज अत्याचार अन्याय सहनच करत आलेला आहे. परंतु आज याचा उद्रेक झाला आहे, अन्यायाचा उद्रेक झाला आहे आणि तो येणाऱ्या काळात ओबीसी समाज आता जागा झाला आहे. गाव खेड्यातला ओबीसी समाज रस्त्यावर येऊ लागला आहे. त्यामुळे येणारा काळ हा ओबीसी समाजाचा असेल आणि येणाऱ्या काळात जास्तीत जास्त आमदार ओबीसीचे दिसून येतील, यावेळी या प्रस्थापित समाजाला कळेल. तोपर्यंत हा समाज ओबीसीवर अन्याय करत राहील, परंतु ओबीसीवर जेवढा अन्याय होईल तेवढे ओबीसी आमदार जास्त निवडून येतील.
या मराठवाड्यातल्या नव्हे तर तमाम MAHARASHTRAतल्या ओबीसींना हात जोडून नम्रतेची विनंती करील, कारण ओबीसी समाजाचं याच्यापेक्षा मोठं वाटोळं कोणचं नाही. आज तुमच्या घरासमोर डीजे वाजवला जातो, फटाके वाजवले जातात, भुजबळ साहेबाच्या नावाने, पडळकर साहेबाच्या नावाने, माननीय महादेव जानकर साहेबाच्या नावाने शिवीगाळ दिले जाते आणि तुमच्या ताटात नव्हे तर तुमच्या लेकराबाळाचं भवितव्य उद्या धोक्यात येणार आहे. आणि याच्यासाठी जर ओबीसी समाज रस्त्यावर उतरत नसेल तर मला वाटतं हे मोठं दुर्दैव या MAHARASHTRAचं आहे. आणि काल जो संजय गायकवाड ज्यांची लायकी नसणाऱ्या माणसाने सन्माननीय भुजबळ साहेबावर टीका करणं म्हणजे या MAHARASHTRAला एक जोकिष्ट माणूस मिळाला. कारण या संजय गायकवाड असतील, संजय शिरसाट असतील, यांची मंत्रिपदासाठी धडपड चाललेली आहे. म्हणून सन्माननीय भुजबळ साहेबांना टार्गेट करून स्वतः मंत्रिपदाचा अशा म्हणजे दबाव तंत्र वापरून शिंदे याच्यात सरकारमध्ये मंत्रिपद म्हणून भोगाचं, ही सगळी रणनीती ठरलेली आहे. आमचं या माध्यमातून या MAHARASHTRA च्या जातीवादी मुख्यमंत्र्याला एवढंच सांगणं आहे, जर तुम्ही एका जातीसाठी जर काम करीत असाल तर उद्या भविष्य तुमचं अवघड आहे. कारण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका या MAHARASHTRA त ओबीसीचे दोनशे पार आमदार आल्याशिवाय राहणार नाही, हेच आपल्या माध्यमातून मी या सरकारला सांगू.
होऊन इथल्या प्रस्थापित आमदारांना धडा शिकवतील का?
शंभर टक्के नक्कीच येणाऱ्या काळात बहुजनाचे नेते, ओबीसीचे नेते, देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात जर साहेबांना या नेतृत्वात जर MAHARASHTRA मध्ये स्वतःची चळवळ उभा करून आणि पक्ष स्थापन केला तर नक्कीच आपल्या MAHARASHTRA मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. भविष्यात दोनशेचा आकडा हा ओबीसी समाज पार करेल, परंतु त्यासाठी आपल्या ओबीसीला त्याच्याला एकजूट व्हावं लागेल. आणि आज त्याचा जे एक भाग म्हणून आज आपले नेते भुजबळ साहेब यांनी आपल्या त्याला जे कार्यक्रम दिलता, प्रोग्राम दिलता की आज तारीख एक तो आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी आणि तहसीलदार यांना निवेदन द्यायचं. आपण आता रितसर आबा असतील, तात्या असतील यांच्या नेतृत्वात आपण तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार गेले पंचवीस टर्न ते आमदार आहेत, त्यांना आपण निवेदन देण्यासाठी गेलो होतो, परंतु ते तिथं नव्हते. त्यांचे काही ते होते, त्यांचे कार्यकर्ते होते. आपण त्यांच्या गेटलाच निवेदन दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपण आता ज्यांनी काल भुजबळ साहेबांना टीका केली, ज्याची लायकी नाही, पात्रता नाही, असा तो संजय मादरचोत आताच आपण त्याचा पुतळा तिथं दहन केला आणि भुजबळ साहेबाला राजीनामा द्या म्हणतो, त्याची अवकात आहे का साहेबाबद्दल बोलायची? इथून पुढे जे बी साहेबार खालच्या पातळीवर बोलणार आणि राजीनाम्याची भाषा करेल तर त्याला त्याचा पुतळाच काय, त्याचा बंगला जाण्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.